पुण्यात झालेल्या गोळीबारानंतर महाविकास आघाडीचे नेते आता आक्रमक झालेत. पुण्यामध्ये खुलेआम लोकांचे मुर्दे पाडले जात आहेत, राजकीय कार्यकर्त्यांचे बळी दिले जात आहेत आणि यावर गृहमंत्री devendra fadnavis काहीही बोलत नाहीत अशा शब्दांमध्ये राऊतांनी फडणवीसांवर हल्लाबोल केला. तर शिक्षणाचं माहेरघर आता क्राईम कॅपिटल बनलंय अशी टीका सुप्रिया सुळेंनी केली आहे. दुसरीकडे Pune शहराच्या कायदा आणि सुव्यवस्थेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी म्हटलंय.
औरंगजेब फॅन्स क्लबचे चेअरमन devendra fadnavis यांनी त्यांचा संपूर्ण पोलीस फोर्स हा विरोधकांना नामोहरम करण्यासाठी लावल्यामुळे या पुण्यासारख्या घटना घडत आहेत. खुलेआम कोयता गँग चालते, खुलेआम हातात बंदुका तलवारी घेऊन लोकांचे मुर्दे पाडले जात आहेत, राजकीय कार्यकर्त्यांचे बळी घेतले जात आहेत. गृहमंत्री याच्यावर बोलत नाही तो.
गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये आपण बघाल पुण्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. ज्याला शिक्षणाचा माहेरघर आपण ज्याचा पुण्याला आम्हाला सार्थ अभिमान होता की लोक देशातून त्यांची मुलं पुण्याला एका विश्वासाच्या नात्याने शिकण्यासाठी पाठवतात. जिथे शिक्षणाचं माहेरघर आहे तिथे आज दुर्दैवाने क्राईम कॅपिटल ऑफ maharashtra असं मीडियामध्ये येत आहे. हे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणार आहे.
जे काही याच्यामध्ये गुन्हेगार असतील त्यांना ताबडतोब त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजेत, अशा पद्धतीच्या सूचना दिल्यात. काल संध्याकाळीच माननीय पोलीस आयुक्तांनी त्यांच्या सगळ्या टीमबरोबर आम्ही एकत्रही होतो. या शहरातला कायदा सुव्यवस्था हा 100% नीट राहायला पाहिजे.
Zee 24 taas.